आपण काही वेळांपूर्वी पाहताय की आता सेंट्रल हॉल येथे सर्व आमदार आलेले आहेत. भगवे त्यांनी जे डोक्यावर झेंडे बांधले आहेत. आणि दुसरीकडे महत्वाची गोष्ट म्हणजे इथे एक महत्वाची बैठक सुरू आहे, त्याच्यामध्ये निर्मला सीतारामन तसंच गुजरातचे माजी मुख्यमंत्र्यांचे प्रभारी आहेत ते देखील आलेले आहेत. इतर काही महत्वाचे प्रमुख हे सगळे लोक यांच्या उपस्थितीत कोर कमिटीची भाजपाची बैठक जी आहे ती सुरू आहे. अशा त्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्वाची चर्चा जी आहे ती म्हणजे की आता काही पुढच्या क्षणातच स्पष्ट होईल की भाजपाचा विधिमंडळ गटनेता कोण आणि हे सगळं काही खुलं पद्धतीने सांगितलं जाईल की नेमक्या या गोष्टीमध्ये कोण इथला चेहरा असेल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीचा आणि इतर गोष्टींचा. आपल्याबरोबर यदू जोशी आहेत. की यदू जोशी हे भाजपाचे गेले अनेक वर्ष कव्हरेज करतायत, वरिष्ठ पत्रकार आहेत. काय नेमकी आज घडेल, कारण की सगळ्या गोष्टी खूप गॉसिप स्वरूपाच्या लेवलचं सगळ्या सुरू आहेत.
गॉसिपसाठी काही स्कोप उरलेला असं मला वाटत नाही. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत, शपथविधी बाकी आहे. धन्यवाद.
त्या सगळ्या गोष्टीमध्ये भाजप सगळ्या दृष्टिकोनातून कसं पाहत, कारण की इतकं मेसिव्ह मोठ्या प्रमाणामध्ये मेजॉरिटी मिळते, त्यानंतर खलबतं सुरू होतात, गेले काही दिवस खूप चर्चा सुरू झाल्या आणि अखेर या सगळ्यामध्ये राज्यात
नाही, तुम्ही एक बघितलं, प्रश्न लक्षात आला, तुम्ही एक बघितलं असेल की मुख्यमंत्री कोण होणार आहे आणि कोणत्या पक्षाचा होणार आहे हे 6 दिवसापूर्वीच क्लिअर झालेलं आहे. उरलं आहे फक्त उपमुख्यमंत्री दोन असतील की एक असतील आणि उरलं आहे की मंत्रिपद कोणत्या पक्षाची कोणत्या पक्षाला किती मिळतील, हाच प्रश्न उरलेला आहे.
तुमचं स्वतः
6-7 दिवसापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून जो मीडियामध्ये कल चाललेला आहे, मला असं वाटतं की त्याच्यापूर्वी त्याचं उत्तर मिळालेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत.
विदर्भाला परत एकदा न्याय होणार.
100% फडणवीस म्हणाले होते परत येईल, ते परत येत आहे. समंदर आहे, लौट के आ रहा है.
दुसरं की त्या एक्सपान्शनच्या बाबतीत तुमचं स्वतःचं अनालिसिस काय, इनपुट काय आहे, असेल काय, साधारणतः मोठा असेल छोटा असेल?
त्याविषयी मला ती माहिती नाही आहे, परंतु पंतप्रधान आणि अमित शहा वगैरे सगळे मोठे नेते आहेत. मला असं वाटतं की भाजपचं मोठं शक्ती प्रदर्शन असेल, त्यात पंतप्रधान किती वेळ कार्यक्रमाला देतात यावर शपथविधीतले साईज अवलंबून असेल.
त्यामुळे गेले अनेक वर्ष आपण पाहतोय सगळ्या घडामोडीमध्ये मागच्या वर्षी 2021 जर इतिहास आठवला तर आताची परिस्थिती त्याच्यामध्ये काय स्वरूपात तुलना करतात?
या सगळ्या आता घटना घडामोडीमध्ये फडणवीस यांची भाजपच्या गटनेतेपदी निवड होत असताना त्यांचा गेल्या 10 वर्षातला विशेषतः 2019 नंतरचा संघर्ष डोळ्यासमोर येतो आहे. अनेक अप्स अँड डाऊन त्यांनी अनुभवले आणि त्यांच्या बाबत जी काही लेबल लावली गेली ती मला वाटते की परवाच्या निकालामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम बहुजन मराठा सर्व जाती जमातीतल्या मतदारांनी खोटी ठरवली, खरडून काढली आहे. त्याचं उत्तर मतदारांनी दिलेलं आहे, फडणवीस यांनी देण्यापेक्षा ते परत येते.
धन्यवाद.
आपण संवाद साधला आणि संपूर्ण सगळ्या बीजेपीच्या घडामोडीच्या अंतर्गतल्या माहिती दिल्या. एकूणच पाहिलं तर पूर्ण जी तयारी आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. बैठक सुरू आहे.